नमस्कार. आता सायली ही अस्मिताशी बोलत असते. अस्मिताताई तुम्ही आलात पण खूप आम्हाला सगळ्यांना बरं वाटतंय. आणि सायली ही हसत तिच्याशी बोलत असते, पण अस्मिता तिच्याकडे बघतसुद्धा नाही. अस्मिता आपल्या स्वभावानुसार सायलीकडे बघून नाकतोंड मुरडत असते आणि ती प्रियाशीच बोलत असते. काय मग प्रिया, कसा चालला आहे तुझा कोर्स? आणि ती प्रियाशीच गप्पा मारत असते. आता सायलीला वाईट वाटतं. सायली दोनदा तीनदा बोलते पण अस्मिता तिच्याकडे दुर्लक्ष करते, तिच्याकडे बघतसुद्धा नाही. आता सर्वच जण सायलीकडे बघत असतात. अर्जुनला कळून चुकतं की इथे माझ्या बायकोचा अपमान होतोय. ही अस्मिता तिच्या बोलण्याकडे लक्षसुद्धा देत नाही आहे. त्यानंतर लगेच सायली म्हणते, ठीक आहे मी खिचडी बनवते. आणि ती खिचडी बनवायला जाते तेव्हा लगेच कल्पना अस्मिताला बोलते, अस्मिता साबुदाण्याची खिचडी खाशील ना गं तू? जर तुला दुसऱ्यांच्या हातची नको असेल तर मी स्वतः बनवून देईन, बोल काय करू? आता सायली ही किचनमध्ये जाता जाता तिथेच थांबते आणि अस्मिताकडे बघत असते. अस्मिताचा काय निर्णय आहे हा तिला ऐकायचा असतो. तेव्हा लगेच अस्मिता सायलीकडे बघते, परत नाक तोंड मुरडते आणि कल्पनाला म्हणते, मम्मा मम्मा तुझ्या हातची कर ना खिचडी, मला तुझ्या हातची खिचडी खावीशी वाटते. तेव्हा लगेच कल्पना खुश होऊन म्हणते, हा रे बाळा, मी करेन तुझ्यासाठी खिचडी. तर आता इकडे ते बघून अजूनच अर्जुनला राग येतो. सायलीला वाईट वाटत असतं. अर्जुनला कळतं की माझ्या बायकोचा इथे अपमान होतोय, मी पण ते सहन करणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, अगं अस्मिताई, माझ्या बायकोने तुला किती वेळा विचारलं, किती वेळा हाका मारल्या, तरी तू एका शब्दाने तिच्याशी बोलली नाहीस, तिच्याकडे बघितलं नाहीस. ती पण माणूसच आहे ना गं, तुला दिसत नाही की काय तो माणूस? तर आता अर्जुन आणि सायली हे रूममध्ये निघून जातात. आता सायलीची साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झालेली असते. आता अस्मिता आणि प्रिया किचनमध्ये जातात आणि डस्टबिन घेऊन येतात आणि पूर्णा आजी आणि सायली कल्पनाला दाखवतात, हे बघा हे बघा तुमच्या लाडक्या सायलीने भागवत एकादशीचा उपवास मोडला आहे, कसं सगळं खाऊन या डब्यामध्ये टाकलं आहे. तेव्हा आता सायलीला धक्का बसतो. सायली बोलते, पूर्णाजी मी असं करेन का? तुम्हाला वाटतं का हा माझा पहिलाच उपवास नाही आहे? याआधी मी किती उपवास धरले आहेत, माझे उपवास निर्जळी असतात, तुम्हाला माहीत आहे पूर्णाजी, हे मी केलेलं नाही आहे. आता पूर्णाजी या बाबतीत सायलीच्या पाठी ठामपणे उभ्या असतात, कारण त्यांचा सायलीवर या बाबतीत विश्वास असतो. त्या अस्मिताच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, अगं तू खाल्लंस, तुम्ही दोघींनी मिळून खाल्लत आणि नाव त्या बिचाऱ्या सायलीवर घेता, लाज नाही वाटत तुम्हाला असं वागताना? आता पूर्णाजी आणि कल्पना अस्मिता आणि प्रियाला खूप काही बोलतात. कल्पना म्हणते, अस्मिता आल्या आल्या असे धंदे करू नकोस, आल्या आल्या तू चुकीच्या गोष्टी करू नकोस. जर हे अर्जुन आणि यांना कळलं ना तर ते उगाच परत भांडणाला काळ बनेल. मला या घरात भांडणं नको आहे, झाले तेवढे तमाशे पुरे झाले आता. तेव्हा आता लगेच प्रिया घाबरते आणि म्हणते, नाही आई, असं काही होणार नाही, आपल्या घरात भांडणं होणार नाही. तर आता पूर्णाजीने अस्मिताच्या आल्या आल्या चांगलंच थोबाडीत वाजवलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.